महापालिका क्षेत्रात दारूबंदी करण्यासाठी पन्नास टक्केची अट ही महाराष्ट्र शासनाकडून रद्द करण्यात आली आहे. दारूबंदी ही महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत करण्यात येते. या कायद्याद्वारे दारूबंदी करण्याचे काही नियम आहेत, याची आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊया. एखादे दारू विक्रीचे दुकान, बिअर बार उघडण्यासाठी शासनाचे काही नियम आहेत. दारूबंदी कायद्यातील नियमांतर्गत गावातील, शहरातील किंवा वार्डातील दारू विक्री नागरिकांना बंद करण्यात येते, याचा अधिकार या कायद्यामध्ये नागरिकांना दिलेला आहे. दारू विक्री बंद करायची आहे त्या परिसरात मतदार यादीत नावे असलेल्या कमीत कमी निम्म्या पन्नास टक्के नागरिकांच्या एका अर्जावर सह्या घेऊन दुकान बंद करण्याबाबत जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी करण्यात येते. अर्ज प्राप्त झाल्यावर जिल्हाधिकारी राज्य उत्पादन शुल्क विभागाला खातरजमा करण्याचे आदेश देतात. त्यानुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी घरोघरी जाऊन संबंधित व्यक्तीनेच स्वाक्षरी केली आहे का याची खातरजमा करतात. खातरजमा केलेला अहवाल जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करण्यात येतो. अहवालानुसार जिल्हाधिकारी मतदान प्रक्रिया घेण्याचे आदेश देतात. ज्या वार्डात दारूचे दुकान बंद करायचे आहे त्या भागात ग्रामपंचायत, पालिका, महापालिका यांच्यामार्फत मतदान घेण्यात येते. किती मते दारू दुकान बंद करण्याच्या बाजूने आहेत तर किती मते विरोधात पडली आहेत याची मोजणी केली जाते. त्यांच्या संख्येनुसार दुकान बंद करायचे किंवा जशास तसे ठेवायचे याबाबत जिल्हाधिकारी आदेश देतात. दारूचे दुकान बंद करण्याच्या बाजूने पन्नास टक्केपेक्षा अधिक मतदान होणे आवश्यक आहे, परंतु महापालिका क्षेत्रात पन्नास टक्के मतदानाची अट म महाराष्ट्र शासनाकडून रद्द करण्यात आली. त्यामुळे महापालिका क्षेत्रात दारू विक्री बंद करणे सहज शक्य होईल असं दिसत आहे. माहिती आवडली असल्यास Jagar Mahiticha यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.